देवेंद्र फडणवीसांनी केवळ राजकीय इच्छाशक्तीच्या जोरावर महाराष्ट्रातील वर्षानुवर्ष रखडलेले अनेक प्रकल्प आणि प्रश्न सोडवले. त्यातीलच एक महत्त्वाचा आणि संवेदनशील प्रश्न म्हणजे मराठा आरक्षण. वरवर पाहता मराठा समाज
पासून जी मागणी होती की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, आज विधानमंडळाच्या दोन्ही सभागृहामध्ये कायदा पारित केला आहे आणि मराठा समाजाला 16% आरक्षण देण्याचा निर्णय या कायद्याच्या अन्वये घेतलेला आहे.
देवेंद्र आणली. पुढे 5 मे 2021 या दिवशी मराठा आरक्षणाचा कायदा रद्द करण्यात आला, ज्याला मविआ सरकारचा अपुरा समन्वय कारणीभूत ठरला. मात्र अडीच वर्षांनंतर
मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस
केलेल्या लाठीचार्जच्या निर्णयाबद्दल देवेंद्र फडणवीसांना जाणून बुजून टार्गेट केलं गेलं. मराठा नसून देखील देवेंद्रजींनी समाजासाठी जितकं केलं तितकं कदाचित समाजातील नेत्यांनी देखील केलं नसावं. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज खासदार उदयनराजे भोसले किंवा संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांचे वंशज व विचारवंत सदानंद मोरेंसह अनेकांनी वेळोवेळी देवेंद्रजींनी मराठा समाजासाठी केलेल्या कामगिरीचे तोंड भरून कौतुक केले. देवेंद्रजींना मराठा समाजाचा शाश्वत विकास अपेक्षित आहे. म्हणूनच समाजातील तरुणांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी आपल्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत छत्रपती शाहू महाराज संशोधन, प्रशिक्षण व मानव विकास संस्था अर्थात सारथी उभारून केली. त्यातूनच छत्रपती संभाजी महाराज सारथी युवा व्यक्तिमत्व विकास, श्रीमंत मालोजी राजे भोसले सारथी व इंडो जर्मन टूल रूम प्रशिक्षण.